या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज शहरातील महत्त्वाच्या विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. भैया चौक येथील रेल्वे ब्रिज पाडण्यात येणार असून त्या ठिकाणी पर्यायी मार्ग म्हणून 54 मीटरचा रस्ता सुरू करण्याबाबत आज मध्य रेल्वे सोलापूरचे मंडल रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान पर्यायी मार्ग त्वरित सुरू करण्याबाबत आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी भर दिला. तसेच टिकेकरवाडी येथील रेल्वे स्टेशन विस्तारीकरण होणार असून त्या स्टेशनला जोडणाऱ्या रस्ता परिसराला कुमटा गाव व होटगी रोडशी जोडणाऱ्या अप्रोच रोड संदर्भात चर्चा करण्यात आली. त्यानंतर आयुक्तांनी सहा कामना येथील नाल्याचं खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. या कामामुळे परिसरातील पावसाचं पाणी नाल्यातून सहज प्रवाहित होईल आणि पाणी साचण्याची समस्या दूर होईल, असं त्यांनी सांगितलं. यानंतर स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित करण्यात आलेल्या ॲडव्हेंचर पार्कला नागरिकांसाठी खुलं करण्यात आलं. त्या ठिकाणी भेट देऊन आयुक्तांनी पार्कमधील सुविधा, सुरक्षा व्यवस्था व देखभाली संदर्भात तपासणी केली. तसेच पार्क परिसर अधिक आकर्षक व सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक त्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. त्यानंतर त्यांनी रंगभवन प्लाझा इथं पाहणी करून परिसरातील स्वच्छता, प्रकाश योजना आणि सुशोभीकरणाच्या कामांची माहिती घेतली. शेवटी समाचार चौक इथं सुरू असलेल्या सुशोभीकरणाच्या कामांची आयुक्तांनी पाहणी केली. या ठिकाणी सुंदर सिटिंग एरिया, गार्डन, लाइटिंग आदी सुविधा निर्माण करण्याचं काम सुरू असून चौक आकर्षक व नागरिकांसाठी विश्रांतीयोग्य बनवण्याचे उद्दिष्ट असल्याचं त्यांनी नमूद केलं. या सर्व पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी सर्व अधिकाऱ्यांना कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्या परिसरातील अतिक्रमण सुद्धा काढण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, SH Malbhage, senior dentist Yogesh Patil व मंडल वाणिज्य प्रबंधक ब्रजेश राय व मंडल परिचालन प्रबंधक रामलाल प्यासे, सिनियर DME Bhosale, AEN, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर, सागर कुर्सेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हायवेचे जे फंड आहेत NHAI authority, त्यांच्या फंडमार्फत जो आपला भैया चौकातला जो ब्रिज आहे, तर त्या ठिकाणी कदाचित या पुढच्या महिन्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये कदाचित ते ब्रिजचं पाडकाम होणार आहे. त्यासाठी अल्टरनेट रूट जो आपल्याला उपलब्ध असावा, त्यासाठी आपला 54 मीटरचा जो शेवटचा जो टप्पा राहिलेला इथला जो देशमुख पाटील वस्तीवरचा, तर त्या ठिकाणी काम सुरू करून साधारणतः ह्या 30 नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण करण्याचं किमान इथलं जे आपलं मुरमीकरण जे आहे, ज्याच्यामुळं हा रस्ता मोटरेबल होईल, त्यासाठी आम्ही इथल्या आता ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत. आणि इथला मागं जो आपला RUBच्या खाली जे जागा आहे तिथलं सुद्धा काही आपल्या कोर्टच्या प्रकरणामुळं अडकलेलं आहे. तर लवकरच कदाचित आम्ही ते कोर्टाला सुद्धा विनंती करू आणि त्यानंतर त्या कामाला सुद्धा सुरू करण्याची आम्ही सूचना देत आहोत. परंतु इथला जो त्यामुळे ज्याच्यामुळं इथल्या पुढच्या लोकांना सुद्धा ह्या रस्त्याचा फायदा होईल, त्यासाठी या इथले आमचे जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांना काम ह्या महिन्या एंडपर्यंत पूर्ण करण्याची आम्ही सूचना दिलेली आहे. धन्यवाद.
सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.